हॅलो एव्हरीवन, Sarika's authentic recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी हलवाई स्टाईल लच्छेदार रबडी कशी बनवायची ते पाहणार आहे. खूप छान पद्धतीने ही रबडी होते, अगदी कमी वेळात आणि खूप टेस्टी अशी ही रबडी बनवलेली आहे. रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. इथे आपण कढई घेतलेली आहे. खालून तळाला जाड असणारं कोणतंही भांडं घ्यायचं, म्हणजे आपलं दूध खालून लागणार नाही. मी इथं फुल फॅटचं गोकुळ दूध घेणार आहे. तुम्हाला जे दूध हवं ते तुम्ही घेऊ शकताय. फुल फॅटवालं घ्या, म्हणजे पटकन रबडी छान जमा होते. आणि गाईचं घेण्यापेक्षा म्हैशीचं घ्या, म्हणजे पटकन अशी छान मलईदार रबडी आपली तयार होईल. इथे मी 2 लिटर दूध घेणार आहे. दूध पूर्णपणे भांड्यामध्ये काढून घ्यायचं. मी इथे सर्व दूध काढून घेतलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि छान दूध उकळून घेणार आहे. पाहू शकता आपलं दूध छान असं उकळायला लागलं की अशी छान साईडला मलाई यायला चालू होते दुधावरती. आपण ती मलाई साईडला करत राहायची आणि दूध छान प्रकारे बारीक फ्लेमवरती उकळत राहायचं, म्हणजे आपलं हे दूध छान प्रकारे उकळलं जातं आणि साईडला वरती मलाई आली की ती साईडला हळूहळू आपण करत राहायची. अशा प्रकारे आपण हे दूध सर्व आटवून घेणार आहे. कंटिन्यू हलवायची गरज नाही पडत, कारण बारीक गॅस असल्यामुळं छान दुधाला पाहू शकता उकळी आलेली आहे आणि वरती मलाई आली की ती फक्त साईडला करत राहायची आणि हे दूध मीडियम फ्लेमवरती छान उकळत ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम थोडी बारीक ठेवायची, म्हणजे उतू जाणार नाही. अशा प्रकारे एखादा स्टीलचा चमचा टाकलात की दूध उकळी आली तरी ते वरती आलं तरी उतू नाही जात. अशा प्रकारे आपण चमच्याच्या साहाय्याने फक्त मलाई साईडला करत राहायची आणि मधून अधून थोडंसं खालून ढवळत राहायचं. अशा प्रकारे आपण पूर्ण हे दूध आठेस तोपर्यंत ही प्रोसेस करणार आहे. मलाई मात्र पूर्ण साईडला घेत राहायची, म्हणजे ती मलाई छान प्रकारे साईडला अशी लच्छे तयार होतात. मलाई आली की सेम असं साईडला पूर्ण साईडनं आपल्या कढईच्या मलाई लावून घ्यायची. कंटिन्यू हलवत थांबायची गरज नाही, तुम्ही तुमच्या साईडचे कामही करू शकताय. आणि दूध अशा प्रकारे उकळत ठेवलं तर हे छान प्रकारे बारीक गॅसवरती उकळत राहतं आणि मलाई आली की फक्त साईडला करत राहायची. अशा प्रकारे हे दूध आपण छान प्रकारे आटवून घेणार आहे.
पाहू शकता आता आपलं दूध छान कमी कमी होत आले आणि मलाई छान घट्टसर अशी साईडला आपण जमा केलेले आहे. साईडनं थोडंसं मलईवरती असं दूध लावून घ्यायचं म्हणजे ती कडक नाही होणार. अगदी छान प्रकारे मलाई आपली साईडनं अशी लावल्यानंतर थोडंसं चमचा पूर्णपणे असा दुधाने फिरवून घ्यायचा म्हणजे ती मलाई छान प्रकारे साईडला करपणार नाही किंवा काळपटही नाही पडणार. अशा प्रकारे सर्व मलाई आपण साईडला करत राहायचं आणि कंटिन्यू हे दूध अशा प्रकारे उकळत ठेवायचं. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची म्हणजे छान प्रकारे हे आतल्या दूध छान प्रकारे आटलं जातं. म्हणूनच फुल फॅट दूध घ्यायचं म्हणजे ते आटवायला आपल्याला फार कमी वेळ लागतो आणि म्हैशीचं दूध असल्यामुळे ते घट्ट असतं, त्यामुळे ते पटकन आटलंही जातं. करायला थोडीशी मेहनत आहे पण खायला एकदम अशी ही टेस्टी एकदम सुंदर टेस्टला लागते. अशा प्रकारे तुम्ही घरी रबडी केलं तर तुम्हाला बाहेरची रबडी खावीशी नाही वाटणार, इतकी सुंदर ही टेस्टला लागते. पाहू शकता आपला अर्ध्यापेक्षा दूध जास्ती आटलं गेलेलं आहे आणि छान प्रकारे साईडला असे मलाई तयार झालेले आहे. पाहू शकता कढईला सर्व साईडने अशा प्रकारे मी मलाई जमा केलेली आहे. दूध छान प्रकारे आपण अर्ध्यापेक्षा कमी होईस तोपर्यंत हे आटवायचं आहे. थोडा मधून अधून चमचा फिरवत राहायचा म्हणजे खालून दूध आपलं लागणार नाही. पाहू शकता आता आपलं हे दूध आटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे साखर टाकणार आहे. दूध आटल्यामुळं फार गोड होतं, त्यामुळे दुधामध्ये साखर फार टाकायची गरज नाही. तुम्हाला गोडी कशी आवडते त्याच्या चवीनुसार तुम्ही इथं साखरेचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. मी इथं 5 चमचे साखर घातलेले आहे. साखर घातल्यानंतर थोडंसं अजून आपण उकळी काढून घेणार आहे, म्हणजे साखर छान प्रकारे दुधामध्ये मिक्स झाली पाहिजे. दूध आपलं आता छान घट्ट झालेलं आहे, अर्ध्यापेक्षा जास्ती दूध आपलं आटलं गेलेलं आहे. आता मी थोडीशी केशरी घातलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घाला, नाहीतर अशी प्लेन रबडी चवीला छान लागते. केशर घातल्यामुळे छान एक कलर पण येतो आणि छान प्रकारे टेस्ट येते. हवी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकताय. सर्व आपण साखर छान प्रकारे ही विरघळलेली आहे. पाहू शकताय दूध आपलं छान घट्ट झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी वेलचीची पावडरही घालणार आहे. 3-4 वेलची मी थोडीशी बारीक वाटून घेतलेली आहे, तीही त्याच्यामध्ये घातलेली आहे. वेलची तुम्हाला आवश्यकता असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातली तरी चालतं.
अशी छान दुधाची ही आठवलेली रबडी टेस्टला एकदम सुंदर लागते. पाहू शकता आता आपण साईडला जे मलाई जमा केली होती ती चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे थोडी थोडी काढून घ्यायची, थोड्या अंतरावर काढायची आणि पुन्हा कट करून घ्यायची. अशा प्रकारे सर्व आपण त्याच्यामध्ये लच्छे येण्यासाठी करणार आहे. पूर्ण सर्व एकत्र मिक्स न करता थोडी थोडी असे कट करायची. चाकूच्या सहाय्याने पण तुम्ही सोडून घेतलं तरी चालतं किंवा चमच्याच्या सहाय्याने अशा प्रकारे हाफ हाफ कट करत अशा प्रकारे आपण त्या आटवलेल्या दुधामध्ये हे लच्छे घालणार आहे. ह्या अशा प्रकारे साईचे छान प्रकारे असे हे लच्छे रबडीमध्ये खूप खायला टेस्टी लागतात आणि खूप टेस्ट पण येते, छान लागतात. पाहू शकताय अशा प्रकारे मी चमच्याच्या सहाय्याने पूर्ण असे हे साईडचे जे आपण जमवलेली मलई होती ती आता त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. छान प्रकारे असा सर्व साईडचं पूर्ण मलई आता मी काढून घेतलेली आहे आणि आपल्या जे आठवलेल्या दुधामध्ये सर्व छान प्रकारे मिक्स केलेलं आहे. आता आपण पूर्ण साखर वगैरे घातल्यामुळं छान आता आपली घट्टसर दूध तयार झालेलं आहे. थंड झाल्यानंतर हे अजून खूप सुंदर होतं. आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे रबडी आपण छान थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये 8 ते 10 तास ठेवून द्यायची. 8 ते 10 तासामध्ये खूप छान प्रकारे ही जमून येते. आता जेवढी पातळ दिसते त्याच्यापेक्षा थंड झाल्यानंतर एकदम घट्टसर असे होते. पाहू शकता 8 ते 10 तास मी छान जमवायला ठेवली होती. आता एकदम छान आपली ही रबडी तयार झाली आहे. पाहू शकता आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे. किती घट्ट अशी झालेली आहे, कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि एकदम छान प्रकारे लच्छे आलेले आहेत आपले मलईचे. पाहू शकता अशा प्रकारे ही रबडी रेडी झालेली आहे. अगदी खूप सुंदर, जशी आपल्याला हलवाई मध्ये मिळते, हलवाई स्टाईलमध्ये सेम तशीच घरच्या घरी खूप छान टेस्टी अशी ही मलईदार रबडी रेडी झालेली आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.